छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे भारतीय ये ओपन फुटबॉल स्पर्धा पद्मभूषण डॉक्टर कैलासवसी वसंतराव पाटील फुटबॉल चषक दोन हजार चोवीस या विद्युत प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये वाढ होत आहे आज पाचव्या दिवशी राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा नेते बाळासाहेब होणमोरे यांच्या हस्ते नाणेफेक करून मिरज नूर आणि बेंगलोर हा फुटबॉल सामन्याला सुरुवात झाली या सामन्याला महापालिका उपायुक्त वैभव जाबळे यांनी उपस्थित राहून फुटबॉल सामन्याचा थरार अनुभवला सामना, सामना समितीचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे सुरेश बापू आवटी निरंजन आवटी संदीप आवटी माजी उपमहापौर आनंदा देवमाने श्वेतपद्म कांबळे आझम काझे मैनुद्दीन बागवान यांच्या मान्यवर उपस्थित होते नूर सी आणि बेंगलोर या संघाचा फुटबॉल सामन्याचा थरार प्रेक्षकांना अनुभवायला मिळाला बेंगलोर संघाचे एकतर्फी लढत हा सामना ठरला नूर एफ सी संघाने दणदणीत विजय मिळवून फायनलकडे आपले विजयी घौडदौड कायम ठेवली आहे नूर एफ सी संघाने विजय मिळवल्यानंतर प्रेक्षकांनी जल्लोष साजरा करून खेळाडूंना दाद दिली सांगली जिल्हा फुटबॉल असो अध्यक्ष जग्गू सय्यद सतीश सचिव अतिश अग्रवाल शब्बीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हे सामने सुरू असून सामने पाहण्यासाठी प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे